Audio Jungle.
त्या सातवर्षीय मुलाचा खून करून रस्त्याच्या सिमेंट काँक्रीटमध्ये अर्धवट पुरले, पोलीस तपासामध्ये झाले निष्पन्न. पण मुलाची ओळख अजूनही पटली नाही. परवा सतरा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास लातूर ते औसा रोडवरील तावरजा नदी पुलाजवळ सिमेंट काँक्रीटमध्ये अर्धवट पुरलेल्या अवस्थेमध्ये सात वर्षाच्या अनोळखी मुलाचा मृतदेह आढळून आला होता. त्यामुळं लातूर जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली. सदर मुलाचा खून आहे की नरबळी अशी चर्चा सुरू झाली होती. अखेर सदर मुलाचा खून करून पुरल्याचे पोलीस तपासामध्ये निष्पन्न झाले असल्याची माहिती एकोणीस जानेवारी रोजी लातूर ग्रामीण पोलिसांनी दिली आहे. लातूर औसा रोडवर पेठ शिवारात तावरजा नदीवरील पुलाशेजारी अर्धवट अवस्थेत पुरलेल्या बालकाच्या मृतदेहाचे शवविच्छेदन केल्यानंतर त्याच्या डोक्यास इजा झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर या प्रकरणी लातूर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञाताच्या विरोधामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र अद्याप या मयत मुलाची ओळख पटली नाही. हा प्रकार नेमका काय आहे याचा तपास पोलीस घेत असून या तपासकामी विविध पथके निर्माण केली असल्याचे सांगण्यात आले आहे.